नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. अधीक्षक अभियंत्यांनी भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी समिती केली गठीत. भारतीय जनता पार्टी पेणच्या शिष्टमंडळाने 16 जून 2025 रोजी अधीक्षक अभियंता धनराज बिकट यांना निवेदन देऊन NSC आणि RDSS या योजनेमध्ये उपकार्यकारी अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे यांनी भ्रष्टाचार केल्याचे नमूद केले होते. त्याच निवेदनामध्ये 8 दिवसानंतर कोणती कारवाई केली याची माहिती घेण्यासाठी येणार असल्याचे देखील नमूद होते. त्यानुसार आज भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाने अधीक्षक अभियंता कार्यालय पेण येथे गेले असता अधीक्षक अभियंता धनराज बिकट यांनी सांगितले की 4 सदस्य चौकशी समिती गठीत केली असून येत्या 8 दिवसात दोन्ही योजनांची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल. यावेळी भाजपच्या शिष्टमंडळामध्ये युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष परशुराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नितीन पाटील, काशीनाथ पाटील, अंतोरा सरपंच अमित पाटील, कानले सरपंच मुरलीधर भोईर, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील, कालेश्री सरपंच ॲडव्होकेट महेश ठाकूर आदी उपस्थित होते.
दिनांक 16/6/2025 रोजी भाजपचं एक शिष्टमंडळ MSEBच्या भ्रष्ट कारभारासंदर्भात तक्रारी करण्यासाठी पेण अधीक्षक अभियंता यांच्या भेटीसाठी गेलं होतं. तसं आम्ही त्यांना लेखी पत्र दिलं होतं. त्यांनी आश्वासनही दिलं होतं की आम्ही याची चौकशी करू. त्याप्रमाणे आज आम्ही पुन्हा एकदा दिनांक 24 रोजी अधीक्षक अभियंत्यांना भेटायला गेलो आणि त्यांना विचारलं की तुम्ही काय कारवाई केली. त्यांनी आम्हाला एक पत्र दिलंय. त्याच दिवशी त्यांनी एक चौकशी समिती नेमलेली आहे आणि त्या चौकशी समितीतून हे जे NSC योजना आणि RDSS योजना यांच्यात जो भ्रष्टाचार चाललाय याच्यासाठी एक 4 सदस्यीय चौकशी समिती नेमलेली आहे आणि या चौकशी समितीतून ते एक 15 दिवसात आम्हाला येत्या 10 जुलैपर्यंत काय चौकशी अहवाल येतो हा सादर करणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही आज जे लाईनमन आहेत, जे नागरिकांचे फोन उचलत नाहीत किंवा त्यांना व्यवस्थित उत्तर देत नाहीत, त्यांच्याबद्दलही आम्ही त्यांच्याशी तक्रार केली असता त्यांनी सांगितलं की प्रत्येक MSEBच्या ऑफिसमध्ये सर्व म्हणजे लाईनमन, त्यांचं सहाय्यक अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि अधीक्षक असे 4 जणांचे नंबर आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये कार्यालयामध्ये लावत आहोत, जेणेकरून ग्राहकांना ते सोयीचं जावं. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीने आम्ही ते नंबर देणार आहोत, जेणेकरून सरपंच, ग्रामसेवक किंवा तिथला एक शासकीय कर्मचारी त्यांना कॉन्टॅक्ट करून एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या अपघाताची चौकशी करेल किंवा त्यांना तात्काळ सेवा देता येईल. नंतर वाढीव बिलासंदर्भात त्यांच्या आम्ही तक्रार केली होती. त्याच्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे की जर काय उपकार्यकारी अभियंता वाढीव बिलाची तक्रार जर काही व्यवस्थित तुमची ऐकून घेत नसेल, त्याच्यावर उपाययोजना करत नसेल, तर तीच तक्रार तुम्ही मला द्या, त्याच्यावर काय ते निवारण करण्याचा आणि बिल कमी करण्याविषयी जे काही योग्य असेल त्याचा निर्णय आम्ही घेऊ. तसेच हमरापूर आणि वडखळ या विभागांना जे सहाय्यक अभियंता नाही आहेत, त्या जागा रिकाम्या आहेत, त्या जागी सुद्धा आमच्या भाजपच्या समितीच्या विनंतीवरून तात्काळ दोन उप अभियंते, सहाय्यक अभियंते तिथे रुजू करण्याचे त्यांना वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत, जे आज उद्याला ते हजर होतील. म्हणजे आता आपल्याला फक्त वाट बघायची आहे की ह्या जनतेच्या पैशाची जी नासाडी चाललेली आहे, काही एखादा अधिकारी भ्रष्ट मार्गातून जनतेच्या पैशाचं जे वाटोळं करत आहे, त्याच्यातून आता चौकशीतून काय निष्पन्न होत आहे हे आम्ही भाजप पदाधिकारी आता वाट बघत आहोत.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.